नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK raj forty या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, महिला व मुली महिन्यामध्ये कोणत्या दिवशी करण्यासाठी पागल होतात? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे महिना आल्यावर सहा ते सात दिवसानंतर. प्रश्न पुढचा आहे, एक महिनाभर रोज खाली पोट एक केला खाल्ल्यावर काय फायदा होतो? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हाडे मजबूत होतात. प्रश्न पुढचा आहे, नवरा असूनसुद्धा महिला का बनवतात बाहेर संबंध? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे शारीरिक आणि मन चंचल असल्यास व घरी एकटेपणामुळे. प्रश्न पुढचा आहे, महिला अस्पृश्य राहण्याचे कारण काय असते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे घाई गडबडी व बलजबरी केल्याने.